नमस्कार मित्रांनो, राम राम. कसं काय मग? व्हिडिओ तर तुम्ही पहिला बघितलाच असेल, नाही बघितला असेल तर पहिल्यांदा जाऊन पहिला व्हिडिओ बघा. आणि आज आपण बनवणार आहे पनीर सिक्स्टी फाईव्ह. हा, मी तेच म्हणतोय, पनीर सिक्स्टी फाईव्ह, ते पण ए वन क्वालिटीमध्ये. असं पण श्रावण चालूच आहे आणि खूप सारे लोक तर आपल्या इंडियामध्ये व्हेज पण खूप जण व्हेज होतातच आजकाल. म्हणूनच मी आणलोय आज रेसिपीमध्ये पनीर सिक्स्टी फाईव्ह. माहिती आहे ना कसं, एकच नंबर पनीर सिक्स्टी फाईव्ह नातच कुवा. तर बघूयात, चला मी तुम्हाला दाखवतो आज रेसिपी कशी असणार आणि एकदम सोपी पद्धत आहे, एकदम इझी, कुणी पण बनवू शकतो या रेसिपीला. एवढ्या म्हणजे सोप्या पद्धतीमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला
तर मित्रांनो चला तर आपण तयारी करूया काय काय लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यात एक चमचा लाल मिर्च, ठीक आहे, एक चमचा लाल मिर्च, हळद अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा. ठीक आहे, चव हिशोबात तुमच्या प्रमाणात. आणि धनिया पावडर एक चमचा. तर मित्रांनो आता आपण त्याच्यात सगळे मसाले मिरचू ते टाक टाकलेले आपण सिक्स्टी फाईव्हला लागते ते पनीर सिक्स्टी फाईव्हला. आणि मी तुम्ही त्याच्यात क काय म्हणतात कर्नफ्लावर पण टाकू शकतात आणि बेसनचे पण बनवू शकता. पण मी यूज करतो रेडीमेड मसाला, जे सिक्स्टी फाईव्हचा मसाला आहे ना तो रेडीमेड मी यूज करतोय. ठीक आहे, त्याच्यात थोडंसं टेस्ट आणि ते थोडं चांगलं येतो म्हणून मी ते यूज करतो, नाहीतर तुम्ही कर्नफ्लावर पण यूज करू शकता करण्यासाठी. रेडीमेड सिक्स्टी फाईव्हचा मसाला टाकला, त्याला आपण मिक्स करू. तुम्ही कर्नफ्लावर पण टाकू शकता, असं काही विषय नाही आहे, त्याच्यानं पण होऊ शकत कर्नफ्लावर टाकून, नाहीतर बेसनचे पण होतात. खूप बरेच जण जणांपाशी नसतं कर्नफ्लावर ते, तर तुम्ही बेसन टाकून पण बनवू शकता, असा काही विषय नाही आहे. ठीक आहे, त्याला मी मिक्स करतो चांगल्या पद्धतीने. आणि ते आपण घेतलं पनीर, त्याला चॉप केलेलं आहे पनीरला बारक्या पीसेसमध्ये. ते पनीर मी एक माणसाच्या हिशोबाने घेतलं शंभर ग्राम. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती जण खाणार आहात त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. ते मी एका माणसासाठी घेतले म्हणून शंभर ग्राम घेतले. ठीक आहे, मी टाकतो त्याच्यात पनीर. आता त्याच्यात आपण पनीर टाकून देऊ त्याला चांगलं मॅरिनेट करण्यासाठी. ते मी चॉप केलेलं पनीर आहे शंभर ग्राम, त्याला चांगलं मधात टाकून मिक्स करू. ठीक आहे, कारण चांगला त्याला मसाला लागायला पाहिजे पनीरला, त्यावेळेसच क्रिस्पी बनतात. ते टाकून आपण टाकून देऊ, ते त्या चांगलं क्रिस्पी होतील. त्याच्यात टाकून देऊ आपण अद्रक लसूण. ठीक आहे, थोडासा अर्धा चमचा, आणि त्याला आपण पूर्ण मॅरिनेट करून घेऊ. ठीक आहे, त्याला चांगलं मॅरिनेट करू त्याच्यात.
अजून आपण त्याच्यात पाणी नाही टाकलं बरं का, तुम्ही पाणी टाकताल, अजून नाही टाकलं आपण पाणी, कारण पनीरला जास्त काय म्हणतात पाणी टाकण्याची जरूरत नसतं चांगलं क्रिस्पी होण्यासाठी, कारण पनीरमध्ये आधीच पाणी राहतं. चांगलं त्याला मॅरिनेट करून घेऊ, ठीक आहे ना. आणि त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू चांगलं, ठीक आहे. मस्त कोथिंबीर ते टाकून मस्त फ्लेवर दिसायला कसा एकच नंबर दिसायला का नाही क्वालिटी, आहा बघू एकदम क्रिस्पी होणार. आता आपण त्याच्यात एक ते दोन चमचाच पाणी फक्त, तेव्हा एक ते एक त्याला पाणी लय कमी लागतंय, लय टाकलं ना तर ते पूर्ण पातळ झाल्यानंतर मग त्याचे काही हे नाही होत. थोडंसं अजून एक ते दोन चमचाच पाणी, ठीक आहे. चांगलं अजून एक चमचा पाणी, ठीक आहे. चांगलं आपण त्याला मॅरिनेट करून घेऊ. त्याला आपण मॅरिनेट केलं आहे, आता त्याच्यात टाकू आपण लिंबू, ठीक आहे. प्रॉपर त्याच्यावर लिंबू पिळू मस्त मस्तपैकी मात्र, कारण लिंबू नुसतं चांगली टेस्ट येते, ठीक आहे. चांगलं त्याला मॅरिनेट केले आणि इथं आपण तेल तापवायला ठेवलंय वरी, त्याला चांगलं लो हाय फ्लेमवर गरम होतं या तेलाला, त्याच्यानंतर आपण त्याला सोडू, ठीक आहे. तर मित्रांनो तेल तापलेलं आहे, ठीक आहे. लो फ्लेमवरच ठेवायचं, लो हाय मीडियम याच्यामध्ये जास्ती पण नाही, ठीक आहे. इथं आपलं मॅरिनेट केलेलं तयार आहे, तर आपण त्याला सोडू, ठीक आहे, ठीक आहे. तर पनीर सिक्स्टी फाय टाकू मग आपण, त्याला चांगलं मॅरिनेट केलेलं आहे, ठीक आहे. चांगलं त्याला मॅरिनेट करून टाकायचं आणि त्याच्यावर आपल्याला लो फ्लेमवर पाच मिनिटासाठी, ठीक आहे. एकच नंबर क्वालिटी, तुम्ही म्हणायला पाहिजे की भाई काय रेसिपी सांगितलं असं होशी तू, एकच नंबर, एकदम चवदार आयटम लागणार तो. व्हेज माणसासाठी तर खूप अप्रतिम सोय केलेली आहे मी. त्याला ते हळूहळू सोडून द्यायचं सगळे लो फ्लेमवर, ठीक आहे. जास्ती अवघड नाही ते रेसिपी, सोपी आहे. फक्त पाण्याचं प्रमाण तुम्ही बरोबर टाका बरं का, पाणी तर जास्ती टाकलं ना तर ते चिटकून बसणार, म्हणून पाणी आपल्याला त्याला मॅरिनेट करताना पाणी कमीच टाकायचं, ठीक आहे. सोडूया, ठीक आहे, ओके. त्याला चांगला आपण थोडा वेळ फ्राय व्हायला वेळ देऊ, कारण त्याला चार ते पाच मिनिट लागतात प्रॉपर आहे. आणि त्याला टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही बरं का, त्याला तुम्ही टाकल्या टाकल्या हलवलं ना तर ते खालून चिटकून बसणार, म्हणून चांगलं त्याला खालून सुद्धा पकू द्या चांगला पद्धतशीरपणे, ठीक आहे. तोपर्यंत वेट करा. तर चला आपण त्याला हलवून बघूया, खालून ते प्रॉपर हे झाले का नाही आहे, ठीक आहे. सगळ्याला हलकं हलकं प्रॉपर सिक्स्टी फाईव्हचा रंग, क्रिस्पी एकच नंबर रेसिपी येते. त्याला प्रॉपर हे करूया आपण, हलवूया. हां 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 ठीक आहे. लो हाय फ्लेमवर होऊ द्या ते. चार मिनिट झालेले आहेत, ते चांगलं फ्राय झालेलं आहे. चार मिनिट झालेले आहेत, त्याला आपण काढून घेऊ. ठीक आहे, आरामात. क्वालिटीच क्वालिटी कसे दिसत आहेत, एकच नंबर आहेत का नाही सिक्स्टी फाय, आणि ते पण व्हेजमध्ये. ठीक आहे, व्हेजमधली रेसिपी आहे, प्युअर व्हेज लोकांसाठी. असं पण श्रावण दोन दिवसात संपणार आहे म्हणा, तरी त्याच्या आधी एन्जॉय करा त्या रेसिपीसोबत. ठीक आहे, मस्त काढून घेऊ त्याच्यात आपण. ठीक आहे, आरामात सगळे घ्यायचं, काही गडबड करायचं नाही, आरामात सगळे मजे घेत घेत. तर मित्रांनो आता आपण कांदा चिरून घेऊया. ठीक आहे, मस्त त्याला त्याची शोभा वाढवण्यासाठी म्हणून आपण एक कांदा चिरतोय, त्याची शोभा यायला पाहिजे ना म्हणून. पद्धतशीरपणे मस्तपैकी असा गोल कांदा चिरायचं, एकदम फाईव्ह स्टार हॉटेल सारखं वाटायला पाहिजे ना. मग पद्धतशीरपणे असा दमाने बरं का, आठ पीठ कापून घेसाल म्हणून दमाने हे करायचं, कारण माझा खूप वेळेस कापलाय म्हणून म्हणतोय मी दमाने. ठीक आहे, असा चिरायचा बारीक, एकच नंबर. ठीक आहे, ते तयार आहे. त्याच्यावर मस्तपैकी मसाला टाकूया, वरून गरम मसाला, ते मस्त मसाला टाकून घेऊया, एकच नंबर. मस्त असं वाटायला पाहिजे ना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आलात तुम्ही. ठीक आहे, बनवलाय ना तर एकदम चवदार पद्धतीमध्ये खायचं, एन्जॉय. आणि असं एक लिंबू फाईव्ह स्टार हॉटेलमधला. ठीक आहे, आणि असं वरून भारी अशी अख्खी मोठी कोथिंबीर. हा हा हा, ठीक आहे, कसं आहे विषय का याचा. तर आता साईडला टाकू केचेप, केचेप केचेप एकच नंबर लागतात केचेपसोबत. केचेप टाकल्याने साईडला आपण शेजवान चटणी आरामात मस्त चटणीसोबत तुम्ही पण क्वालिटीज क्वालिटी. कसं आहे आता दिसायला एकच नंबर आहे का ना क्वालिटी, मग ते नक्की ट्राय करा तुम्ही बनवून. ठीक आहे, कसं आहे दिसायला एकच नंबर, प्युअर चव तर तुम्ही विचारूच नका, एकच नंबर चव. हा, नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवलेले पनीर सिक्स्टी फाईव्ह. कशी वाटली रेसिपी? दिसेल का एकच नंबर आहे का? एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटीचा नादच नाही करायचा या चॅनलवर. ठीक आहे, OJ BRO कसं आहे, एकच नंबर झाले पनीर सिक्स्टी फाईव्ह. कसा वाटला मग तुम्हाला व्हिडिओ, आवडला का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि ते मी रेसिपी बनवले ना सेम अशा पद्धतीने तुम्ही बनवा, ट्राय करा आणि सांगा मला कशी बनली. ठीक आहे, एकच नंबर, मी मजाक नाही करत आहे, पूर्ण क्रिस्पी, ते पूर्ण क्रिस्पी झालेलं आहे पनीर सिक्स्टी फाईव्ह. ठीक आहे, एक मी खाऊन बाईट घेऊन बघतो. म्हणजे
एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर. त्यासोबत कांदा. म्हणून म्हणतो लवकर जाऊन ट्राय करा. एकच नंबर Paneer sixty five. कशी वाटली रेसिपी ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ते मी एन्जॉय करतो. आता माझं वेट होणं झाले, ती माझी वाट बघायला, लवकर खावं लागेल त्याला, म्हणून मी एन्जॉय करतो. चला चला बाय.